यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने दिनांक बावीस जून रोजी पनवेल येथील व्ही के हायस्कूलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला तरुणांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला माजी आमदार बाळाराम पाटील, शेकापचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल तालुका चिटणीस राजेश केनी, जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, पुरोगामी संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र पाटील, शेकापा नेते खारघर जगदीश घरत, रायगड जिल्हा सहचिटणीस तेजस्वी घरत, शेकापा कामोठे शहर कार्याध्यक्ष गौरव पोरवाल, शेकापा युवा नेते बबन विश्वकर्मा आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं जे आयोजन केलं गेलं ते माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी जे काही निर्देश आम्हाला दिले होते त्या अनुषंगानं मागच्या आठवड्यात वासुदेव बलवंत फडके ते इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा आपण एक सत्कार सोहळा केला. बांटे हायस्कूलमध्ये आपण विद्यार्थ्यांना दाखल्यांचं वाटप केलं. गोखले शाळेत खारघरलाही आपण कार्यक्रम केला. सातत्यानं शेतकरी कामगार पक्ष ही सामाजिक बांधिलकी जपत आलेला पक्ष आहे. रक्तदान शिबिराचं हे खाली आपण आवाहन केलं होतं तर आज जी रक्ताची गरज ब्लड बँकांमध्ये भासतंय आणि गरजूंना त्याची आवश्यकता वाटते तर त्या ठिकाणी आपण करावं. याचं स्वरूप भव्य जे शेतकरी कामगार पक्षाने जे आवाहन केलं त्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिला म्हणून रक्तदाते आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आलं. खरं तर साहेबांचा जो आमचा वाढदिवस होता त्या वाढदिवसाचं औचित्य साधायचं होतं, पण साहेबांनी सांगितलं का माझ्या वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम तुम्ही करू नका. तरी सुद्धा मला वाटतं शंभराच्या हून अधिक रक्तदाते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चित गरजूंना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं मला वाटतंय. या कार्यक्रम जरी शेतकरी कामगार पक्षाचा असला तरी शिवसेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे यांनी हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. शिवसेनेचे खारघर शहर प्रमुख त्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून गेलेले आहेत. तर जे जे कार्यक्रम समाजोपयोगी आहेत या कार्यक्रमात राजकारणापेक्षा सामाजिक बांधिलकी आम्ही मंडळी जपत आलेलो आहोत.
की आज बावीस जून शेतकरी कामगार पक्षातर्फे मोठं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलंय. सकाळी दहा वाजल्यापासून रक्तदात्यांची या ठिकाणी गर्दी आपण मोठ्या प्रमाणात पाहतोय आणि आतापर्यंत मला असं वाटतं की एकशे तीन रक्तदात्यांनी प्रत्यक्ष रक्तदान केलेलं आहे. रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, मधल्या काळामध्ये आपण बघितलं की आपण शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम, मग तो बांटिया हायस्कूल नवीन पनवेल, कामोठे डीएसपी स्कूलला, त्याचप्रमाणे खारघर येथे सुद्धा आपण त्या पद्धतीनं दाखले वाटप कार्यक्रम केला. मधल्या काळामध्ये आपण पजो म्हात्रे विद्यालय नावडे येथे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. प्रत्यक्ष तीनशे पेक्षा जास्त तरुणांना त्या ठिकाणी आपण तरुण आणि तरुणींना आपण त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या. त्याचबरोबर आपण परवाच आपण बघितलं की वासुदेव फडके नाट्यगृह जे होतं, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, अगदी संपूर्ण ते तुडुंब भरल्यासारखं वातावरण होतं. सहाशे दहा पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सत्कार त्या ठिकाणी आपण केला. त्यामध्ये खारघरचं जे युनिट आहे त्यांच्यासाठी आपण सेपरेट कार्यक्रम ठेवणार होतो, नाहीतर खारघरची ती दोनशे विद्यार्थी आणखीन जोडले जाणार होते. तर त्या पद्धतीनं आमची जी नाल आहे ती गरीब जनतेशी जोड जोडली गेलेली आहे. आम्ही सत्तेमध्ये आहोत का, आम्ही त्या ठिकाणी प्रशासनावरती प्रत्यक्ष काम करताना प्रशासनावर दबाव निश्चितपणानं आहे, पण आमचा दबाव जनतेच्या प्रत्यक्ष जनतेच्या मनावर आहे. त्या ठिकाणी आम्ही फक्त व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून काही ऍड केले असेल. आपण जर बघितलं की एकशे तीन रक्तदाते आता झालेत, पण कुठेही पनवेल शहरात किंवा ग्रामीण भागामध्ये मोठा बॅनर वगैरे फ्लेक्स असं नाहीये. लोकांना माहिती आहे, लोकांची गरज आहे, त्यानुसार आपण काम करतोय. आणि हे विशेष आहे, आम्हाला माननीय आमदार विवेकानंद पाटील साहेब, बाळाराम पाटील साहेब, त्या ठिकाणी काशीनाथ पाटील साहेब, नारायण शेठ घरत असतील आणि आमचे सर्वे सर्व जयंतभाई यांची शिकवणच आहे की लोकांना काय गरजेचं आहे त्याला अनुसरून आपण उपक्रम करत असतो. मी परत एकदा सांगतो, शेतकरी कामगार पक्ष हा पक्ष कमी पण एक चळवळ जास्त आहे. या ठिकाणी मग तो साडेबारा टक्केचा लढा असो, आज नैना प्राधिकरणासंदर्भातला आपण लढा आपण लढतोय, आपण पाहताय, त्याचे आपण सर्व साक्षीदार आहात. त्याचबरोबर आपण विरार अलिबाग कॉरिडॉर रस्ता, मला असं वाटतं की आमच्या संघर्ष आंदोलनातून हजारो कोटी रुपये पनवेल तालुक्यातील शेतकऱ्यांना वाढले, हे वास्तव आहे. तर त्या पद्धतीची कामं आपण करतो. आपण आताही पाहताय की दोनच्या सुमारास देखील ज्या पद्धतीनं तरुण या ठिकाणी आहेत, तर तरुणांना शेतकरी कामगार पक्ष का हवा आहे याची उदाहरणं मी दोन तीन उदाहरणं दिली. माझा दावा आहे की पनवेल उरणातला जो मूळ ग्रामस्थ इथे आहे तो त्याची जी भाकरी जी आहे ती शेतकरी कामगार पक्षाने दिलेली आहे. मग तो साडेबारा टक्केचा लढा असो, या ठिकाणी एसईझेडचा लढा असो, आज नैनासाठी आपण लढतोय. महापालिकेतील आपण जो टॅक्सेशनचा विषय जो आहे तो आपण घेतलेला होता. विविध प्रश्नांवरती काम करणारा पक्ष हा शेतकरी कामगार पक्षाचा आहे, हे वास्तव आहे.
रक्तदानचं महत्व म्हणजे हा रक्तदान असा कुठला फॅक्टरीमध्ये उपलब्ध होत नाही. हा फक्त रक्तदान अ, अ, आपण दिलेल्या रक्तदानातूनच हा रक्त एखाद्या पेशंटचा जीव वाचू शकतो किंवा एका पेशंटला कामी येतो. आणि अ, आतापर्यंत इतिहास आहे का रक्तदान केल्यानेच रक- अ, म्हणजे पेशंटचा जीव वाचला जातो.
या रक्तदानचा वैशिष्ट्य असं आहे का माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब, माननीय काशीनाथ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आम्ही हे विविध उपक्रम राबवत असतो. रक्तदान हा आम आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे विविध कार्यक्रम झाले. आ, हाही हाही तो त्याचाच भाग आहे. परंतु अ, आमची आता नवतरुण टीम, अ, आमचे अ, चिटणीस असतील अ, राजेशभाई केणी यांच्या पुढाकाराने आम्ही स- सगळे सहकारी, मोरे असतील आमचे, अ, आमचे अनेक अ, सहकारी असतील, आम्ही हे विविध कार्यक्रम हे राबवत असतो आणि त्यात रक्तदान हा महत्वाचाच विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही हा याच्यावर नक्कीच भर दिला आहे.
खूप चांगलं वाटतंय. अ, रक्तदान सगळ्यांनीच करायला पाहिजे. लेडीज असतं प्रमाण कमी, पण अ, जनजागृती झाली पाहिजे रक्तदानासाठी आणि अ, रक्तदानाने स- दुसऱ्यांचा सुद्धा फायदाच होतो आणि स्वतःचा सुद्धा फायदा होतो, कारण रक्तदान दिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये ब्लड ब्लड सेल्स नव्याने जनरेट होऊ होऊ होत असतात. आणि मी स्वतः फार्मा स्टुडंट आहे, त्यामुळे मला माहिती आहे, ॲज अ सायन्स स्टुडंट आपल्या शरीरासाठी सुद्धा रक्तदान गरजे- तितकंच गरजेचं आहे. तर एकच अ, सर्व महिलांना अ, आव्हान राहील की माझ्याप्रमाणे सगळ्या महिलांनी अ, स- पुढे येऊन रक्तदान अ, केलं पाहिजे. रक्तदान हेच अ, श्रेष्ठ दान आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.